आपल्याला माहीत आहे, बरोबर? आता गुणाकार करत असताना आपण एक अंकी संख्येला एक अंकी संख्येनं गुणणे, दोन अंकी संख्येला दोन अंकानं गुणणे, बरोबर? तीन अंकी संख्येला दोन अंकानं गुणणे, या पद्धतीची उदाहरणं सोडवलेली आहेत. आज आपल्याला काय करायचं आहे, एक सोपी पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला. दोन अंकी संख्येला किती अंकी? दोन अंकी संख्येला 99 ने गुणणे. किती न गुणणे? 99 ने गुणणे. गुणाकार किती येतो त्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो. आता बघा, समजा दोन अंकी संख्या आहे. समजा आपण इथं घेतलं 34 गुणिले 99. किती आहे? वरची संख्या दोन अंकी आहे, खालची संख्या पण खाली किती आहे? मग अशी ज्यावेळेस संख्या असेल त्यावेळेस आपण काय करतो, कसं गुणाकार करतो? पहिल्यांदा काय करतो तो, पहिल्यांदा 9 एककच्या अंकाने वरच्या दोन अंकाला गुणत होतो, त्याचा गुणाकार इथं लिहित होतो. पुन्हा दशकच्या अंकाने वरच्या दोन्ही अंकाला गुणत होतो, त्याचा गुणाकार खाली लिहित होतो आणि त्या दोन्हीची काय करत होतो, बेरीज, आणि बेरीज करून खाली उत्तर लिहित होतो. परंतु आता काय करायचं, एक सोपी त्यातली पद्धत मी सांगतो की वरची संख्या आहे 34, त्याच्यामधून एक वजा करा, 34 मधून एक वजा करा, 3 33, इथं 33 लिहायचं, बरोबर? किती लिहायचं? 33 लिहिलं. कसं कुठलं लिहिलं 33? वरची जी संख्या आहे त्या वरच्या संख्येतून एक वजा केला, किती आलं? 33. आता 33 आल्यानंतर हे 3 जे आहे, 3 आणि किती 9 रे? 3 आणि किती 9? 3 मध्ये किती मिसळल्यानंतर 9 येतं?
12. 6.
किती? 6. पुन्हा ह्या 3 मध्ये किती मिसळल्यानंतर 9 येतं? 3 मध्ये किती मिसळल्यावर 9 येतं? 6. हे 3 आहे, 3 आणि किती 9? 3 आणि 6 9. हे 9 आहे, 3 आणि किती 9? 6. 3 आणि 6 9. किती उत्तर आलं?
33366.
आता हे उत्तर.